माध्यमातून आहे लोकशाही आहे निवडणुका होत राहतात गट पक्ष पार्ट्या ह्या निवडणुका असतात प्रत्येकाचा वेगळा अजेंडा असतो प्रत्येकाने प्रयत्न करावे माझ्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत जसाठी खूप संधी लोक मेहनत घेत आहेत असाच विकासासाठी जर मेहनत सगळ्यांनी सा घेतली असती तर गोपीचंद इकडे निवडूनच आला नसता परंतु मला संधी मी दिलेली आहे तर मी लोकांच्या बरोबर राहील लोकांच्या कामासोबत राहीन आणि नक्की पूर्णपणे जर तालुका शहर इथली सगळी परिस्थिती बदलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करेल आता कुणी निवडणूक लढवावी कशी लढवावी कुणी एकत्रित यावं त्यांचं वैचारिक भांडण होतं की नव्हतं मतभेद होते की नव्हते ते सगळेच मतभेद मिटले का त्याचा प्रश्न आहे कारण आता मला वाटतं जिल्ह्यात सगळ्यांचंच मिटलेलं दिसतंय एका विषयावरती गोपीचंद या विषयावरती सगळ्यांच मिटलेलं आहे तर मला ही आनंदाची बाब आहे की एखाद्याचं भांडण म्हणून जर मिटत असेल तर याचं पुण्य याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं तीन तीन पिढ्याची भांडणं माझ्यामुळे मिटायला लागले तर याच्यापेक्षा वेगळं पण काय असू शकतं जे पराजय राजकारणामध्ये होत राहतो पण पहिल्या पिढीला मिटलं नाही दुसऱ्या पिढीला मिटलं नाही तिसऱ्या पिढीला मिटतय म्हणजे आमच्याकडे लोकांचा मूग जास्त आहे लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे